मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी भूसंपादन सर्वेक्षणाचे रेल्वे विभागाने आता आदेश दिले. मनमाड रेल्वे इंदोर मार्गासाठी संपादित करावयाच्या जमिनींसाठी नांदगाव आणि मालेगाव तालुक्यातील 21 गावात सर्वेक्षण सुरू करण्याचे निर्देश रेल्वे विभागाने दिले. नाशिक जिल्ह्यात मनमाड ते झोडगेपर्यंत या रेल्वे मार्गाचं अंतर हे 55 किलोमीटरचं असणार आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने यासाठी मंजुरी दिल्यानंतर रेल्वे मार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग आलाय. मनमाड इंदोर रेल्वे मार्गावर नाशिक जिल्ह्यात 7 ठिकाणी रेल्वे स्थानक उभारण्यात येणार आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड, अस्तगाव, पानसनदेव, खातगाव, नवसारी आणि भारडी या 6 गावात, तर मालेगाव तालुक्यातील चोंढी जळगाव, काळेवाडी, घोडेगाव, घोडेगाव चौकी, वऱ्हाणे, मेहू, ज्वार्डी बुद्रुक, ज्वार्डी खुर्द, येसगाव बुद्रुक, सवंदगाव, सायने बुद्रुक, माल्हणगाव, चिखलोहळ आणि झोडगे या 16 गावात भूसंपादनासाठी सर्वेक्षण सुरू आहे. यासाठी केंद्र शासनाने सक्षम अधिकारी म्हणून भूमी अधिग्रहण विभागाचे उपजिल्हाधिकारी नाशिक यांची नियुक्ती केली आहे. मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी असा भूसंपादन सर्वेक्षणाचे रेल्वे विभागाने आदेश दिले. यानुसार आता 55 किलोमीटरच्या झोडगेपर्यंतच्या रेल्वे मार्गाची आता भूमी अधिग्रहण विभागाकडून पाहणी सुरू करण्यात आली. Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.